इयत्ता पाचवी दोनच्या वर्गात प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा ही कविता बघणार आहोत आणि ही कविता लिहिणाऱ्या कवीचं नाव आहे गौरी शंकर गंगा. गौरी शंकर गंगा हे या कवीचं नाव आहे. या कवीने अतिशय सुंदर अशी कविता खास बालकांसाठी लिहिलेली आहे, मुलांसाठी, जी मुलं प्रश्न विचारतात, काही विचारत नाही, आणि त्या मुलांना त्यांनी उपदेश केलेला आहे की प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. तर गाऊया मग आपण. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का?
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का?
शिकणे कधी संपत नाही.
शिकणे कधी संपत नाही.
होऊ द्यात लाख चुका.
होऊ द्यात लाख चुका.
शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका.
शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका.
कुत्र्याची शेपूट वाकडी का? पेंग्विनची मान तोकडी का?
कुत्र्याची शेपूट वाकडी का? पेंग्विनची मान तोकडी का?
क्रिकेटची बॅट लाकडी का? सापाची चाल वाकडी का?
क्रिकेटची बॅट लाकडी का? सापाची चाल वाकडी का?
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा.
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा.
असेच का आणि तसेच का?
असेच का अन तसेच का?
वटवाघूळ रात्री फिरतात का? मासे पाण्यात तरतात का?
वटवाघूळ रात्री फिरतात का? मासे पाण्यात तरतात का?
पतंग दिव्यावर मरतात का? काजवे चमचम करतात का?
पतंग दिव्यावर मरतात का? काजवे चमचम करतात का?
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा.
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा.
असेच का आणि तसेच का?
असेच का अन तसेच का?
खोकल्याची उबग येते का?
खोकल्याची उबग येते का?
सर्दीत नाक गळत का?
सर्दीत नाक गळते का?
मेंदूला वास कळतो का? आठवणीने उचकी लागते का?
मेंदूला वास कळतो का? आठवणीने उचकी.